सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी Santosh Kiswe Patil सर्वांना सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आपण खान अकॅडमी हे जे उपयुक्त टूल आहे आपल्या सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी आणि फ्रीमध्ये आहे, तर त्या खान अकॅडमी या टूलचा वापर कसा करायचा या संदर्भाने भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, पण एक एकत्रित व्हिडिओ आपल्याला समजून यावा आणि तेही अगदी सोप्या भाषेत असेल या संदर्भाने एक बनवण्याचा माझा प्रयत्न आहे आपल्या सर्वांसाठी. तर सगळ्यात आधी आपल्याला क्रोममध्ये यायचं आहे मित्रांनो, आणि क्रोममध्ये आल्यानंतर आपल्याला इथं M R dot Khan Academy असं या ठिकाणी बघा, M R dot Khan Academy dot O R G log in या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. आता इथे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एम आर म्हणजे मराठी आहे आणि चला खान अकॅडमी हे जे आहे या पहिल्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर युजर I D password आपण तयार केलेलेच आहेत, त्या संदर्भाने काही मी जास्त माहिती सांगणार नाही. जर केले नसतील तर कनेक्ट विथ गुगल करून आपण ते करू शकता, साइन अप करून. एकदम सोपी पद्धत आहे आणि ते काही निश्चित आपल्याला अवघड जाणार नाही. तर आता या ठिकाणी माझं युजर नेम आणि पासवर्ड मी टाकून लॉग इन होतो. माझा युजर नेम पासवर्ड ऑलरेडी मी इथं सेव्ह केल्यामुळे बाय डिफॉल्ट या ठिकाणी सेव्ह येते आहे आणि सेव्ह आल्यानंतर त्याला मी लॉग इन करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण लॉग इन झालो आहोत आणि लॉग इन झाल्यानंतर बघा माझा इंटरफेस आपल्याला दिसतो आणि यामध्ये खानमिगो टूल्स आहेत, खूप मस्त आहेत. ब्लुकेट जनरेटर म्हणून आहे, प्रश्न तयार करता येतात, त्यामध्ये चॅट जीपीटी वगैरे आहे, त्याचा उपयोग करून आपल्याला प्रश्न तयार करू शकतो आपण. चंक टेस्ट आहे, वर्ग न्यूज लेटर आहे, पालकांना काही सूचना द्यायच्या असतील ते सर्व आहे आणि बाकी बऱ्याच मनोरंजनात्मक गोष्टी आहेत. टप्प्याटप्प्याने आपण यामध्ये शिकूया. एकंदरीत काय तर फ्रीमध्ये आपल्याला भरपूर काही साहित्य वापरण्यासाठी या ठिकाणी संधी आहे. तर आपण याच्या इंटरफेसची माहिती घेऊया. यामध्ये शोधामध्ये आपल्याला जी माहिती हवं सापडत नसेल तर आपण या ठिकाणी शोधू शकता. खानमिगो म्हणून एक वेगळा टूल आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला माहिती घेता येईल. या ठिकाणी आपलं नोटिफिकेशन आपल्याला येतं, विद्यार्थी डॅशबोर्ड, शिक्षक डॅशबोर्ड, सेटिंग्स, मदत, लॉग आउट या सर्व गोष्टी आहेत. आपला पासवर्ड चेंज करायचा असेल, नवीन बनवायचा असेल, त्या संदर्भाने देखील या ठिकाणी माहिती आहे. आता विद्यार्थी डॅशबोर्डमध्ये तुम्ही बघू शकता की किती कोर्सेस मी असाइन केले, माझ्या विद्यार्थी प्रगती काय आहे, तर कोणत्या तारखेला त्यांनी काय केले, किती विद्यार्थ्यांनी सोडवले, या संदर्भाने या सर्व गोष्टी आपल्याला दिसतात. बॅच त्यांना मिळालेत का, काही त्यांनी विशेष कार्य केलं का, अशा संदर्भातले सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर आपल्याला आता शिक्षक डॅशबोर्डमध्ये जायचं आहे. शिक्षक डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांना पडतो आहे की वर्ग जोडल्यावर इथं खान अकॅडमी अकॅडमीशी जोडलेला वर्ग आलं पाहिजे, ते कसं येतं, या संदर्भाने बऱ्याच शिक्षकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत आणि वेगवेगळे विषय कसे जोडायचे त्याची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता उदाहरण बघा, इथं तुम्ही बघू शकता की सहावीला मी गणित शिकवतो आणि सहावीला विज्ञान देखील शिकवतो, सातवीला देखील विज्ञान आणि गणित. मग हे सर्व करत असताना सहाव्या वर्गातील इथं बघा चोवीस विद्यार्थी आहेत. ह्या चोवीस विद्यार्थ्यांना मला नवीन वर्ग तयार करायचा असेल तर पुन्हा ऍड करावं लागेल का? तर पुन्हा ऍड करायची गरज नाही मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे. आपण एकदा बघूया. विशेषतः या ठिकाणी वेगवेगळे विषय आहेत, विषय शिक्षकांना जास्त प्रश्न या ठिकाणी भेडसावू शकतात आणि बऱ्याच जणांनी ते सोडवलेले आहेत, काही एवढं अवघड नाही. फक्त असाइन केल्यानंतर विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम कसा द्यायचा, त्यांना कुठलं टार्गेट द्यायचं, त्यांनी ते कसं सोडवले, ते कसं पाहायचं, ही महत्वाची स्टेप आहे. तर त्यासाठी म्हणून मी थोडंसं डीपमध्ये सांगतो आहे. आता बघा, इथं नवीन वर्ग जोडा असा विषय येतो, बरोबर. नवीन वर्ग जोडा, या ठिकाणी नवीन वर्ग आणलं मी आणि या ठिकाणी मी करतो आता बघा क्लास सिक्स आणि सहावी आणि सातवीचे विद्यार्थी ऑलरेडी आहेत. आणि माझ्या असं लक्षात आलं की सहावी आणि सातवीच्या वर्गातील काही अध्ययनात मागे असलेल्या विद्यार्थ्यांना मला काही बेसिक गोष्टी शिकवायच्या आहेत. पाचवीचा काही विषय गेल्या वर्षीचा, पलीकडल्या वर्षीचा असेल, त्यांना काही जमत नसतील, काही अध्ययन क्षमता त्यांना काही येत नसतील, तर मग त्याचा मला सराव घ्यायचा आहे केवळ ठराविक विद्यार्थ्यांसाठी किंवा नवीन विषयाला जोडायचा आहे. तर त्यासाठी म्हणून आपल्याला त्या नवीन वर्ग जोडायचा आहे आणि ऑलरेडी आपण युजर I D password तयार केले विद्यार्थी आपोआप यामध्ये येतात. आता वर्गाला नवीन काय देणार नाव, तर क्लास and seven basic course असं नाव देऊ. मराठीत तुम्ही नाव देऊ शकता. मी असं नाव दिलं. तुम्ही बघा, नाव दिल्यानंतर त्यांना अभ्यासातलं काय जमत नाही, तर मला असं वाटतं की इयत्ता पाचवी पासून काही गोष्टी, चौथी पासून गुणाकाराच्या या संदर्भातील काही विद्यार्थी आपल्यामध्ये, बघा मित्रांनो, कुठलीही आपली शाळा असो त्यामध्ये काही असर लेवल, नॅस लेवल आणि पिसा लेवलचे विद्यार्थी असतात. त्यांना मदत करण्यासाठी म्हणून काही जणांना मला पाचवीचा अभ्यास घ्यायचा आहे, काही जणांना चौथीचा घ्यायचा आहे, काही जणांना सहावीचा आणि सातवी पर्यंत हे मी पाच सहा सात क्लिक केलेलं आहे. किंवा हे जर नको असेल तर अनचेक करून आपण ब्रिज कोर्स इयत्ता चौथी, पाचवी, सहावी पासूनचा आपण घेऊ शकतो. मग हे घेतल्यानंतर आता मला पुढे जायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढं पुढे गेल्यावर इथं बघा, इथं इथं की आपल्या गुगल क्लासरूमला आमंत्रित करता येतं. ही देखील सोपी पद्धत आहे. याद्वारे देखील आपलं काम करता येईल. ऑलरेडी गुगल क्लासरूम माझ्याकडे आहे, आपण बरेच जण वापरता, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच टूल्स महत्वाचे आहेत. आणि विद्यार्थ्याचे खाते तयार करायची आपल्याला गरज नाही, ऑलरेडी आपल्याकडे आहे. त्यामुळे आपण इथं वगळा हे क्लिक करू. तुम्ही इथं बघू शकता आपला कोर्स तयार झालेला आहे. कोर्स तयार झाल्यानंतर बघा, इयत्ता चौथी, पाचवी आणि सहावीचा ब्रिज कोर्स आपण या विद्यार्थ्यांना देत आहोत, सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना. म्हणजेच थोडक्यात मागील इयत्तेचा अभ्यासक्रमाचा सराव होण्यासाठी त्यांना आपण असाइनमेंट देतो आहोत. विद्यार्थी बघा झिरो आहेत. आधी आपण काय करू, आणि इथं खान अकॅडमी शाळेला जोडलेला वर्ग ह्या सुद्धा गोष्टीला आपले विद्यार्थी म्हणजे कनेक्ट नाहीत. आपली आधी आपण सगळ्यात आधी काय करू की आपला वर्ग हे जे तयार केलेला आहे ते आपल्या शाळेला जोडू, तरच आपल्या डॅशबोर्डमध्ये आपल्याला त्यांची प्रगती दिसणार आहे. तर खान अकॅडमीच्या डॅशबोर्डला आपलं जोडायचं आहे. तर इथे सरळ सरळ दिसतं की आपले आपला वर्ग कितवा आता हा, तुम्ही बघू शकता की सातवी आहे आणि सहावी आहे, बरोबर. तर सातवा वर्ग आपण करू आणि या ठिकाणी माझ्या शाळेचं नाव आपोआप दिसते आहे, या ठिकाणी जतन केलं. तर इयत्ता सातवीचे विद्यार्थी यामध्ये दिसतील, हम्म सहावीचे काही दिसणार नाही. त्यामुळं तुम्ही बघा इथं खान अकॅडमीला जोडलेला वर्ग या ठिकाणी दिसतो आहे, बरोबर. आणि हे दिसल्यानंतर आपण यामधून सेटिंग मध्ये जाऊन आपल्या वर्गाचं नाव देखील आपल्याला बदलता येईल, काहीच अवघड नाही त्यामध्ये. हे बघा, सेटिंग मध्ये गेल्यानंतर वर्ग सातवीसाठीच आपण ब्रिज कोर्स देतो आहोत, याला जतन करायचं.
आता हे जतन केल्यानंतर सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर आपल्या लक्षात येईल इथं आपला या ठिकाणी आपल्याला क्लास सेवन ब्रिज कोर्स हे तयार केलं, पण विद्यार्थी शून्य आहेत. आता आपला विद्यार्थी जोडायचे आहे. तर विद्यार्थी जोडण्यासाठी म्हणून आधी या ठिकाणी शून्य विद्यार्थ्यावर आपला क्लिक करून आपला विद्यार्थी या ठिकाणी जोडायचे आहेत. तर आता कशा पद्धतीने ते विद्यार्थी जोडायचे ते आपण बघूया मित्रांनो.
साधना करीती तुझी
तर विद्यार्थी जोडण्यासाठी म्हणून आपल्याला काय करावं लागेल, सातव्या वर्गातल्या आपण आधी तयार केलेल्या या विद्यार्थ्यांचा कुठल्याही कोर्सवर जायचं. गेल्यानंतर आपले विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी चेकबॉक्समध्ये सगळे विद्यार्थी सिलेक्ट करायचे किंवा अतिहुशार विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला मला वाटत नाही की त्याला ब्रिज कोर्सची गरज आहे, म्हणून अशा विद्यार्थ्याला मी काय करणार, हा विद्यार्थी मला नको वाटतो, हुशार आहे तो, पुन्हा इथला विद्यार्थी नको वाटतो, यांना मी वगळतो. जेवढे मला वाटतात तेवढ्यांसाठी मी या ठिकाणी क्लिक करतो. म्हणजे पाच विद्यार्थी वर्गातील समजा असतील तेवढ्या विद्यार्थ्यांसाठी मला जोडायचं असेल तर मग वर्गात जोडा या क्लिकवर जायचं आणि आपण तयार केलेला जो कोर्स आहे बघा क्लास सेवन बेसिक कोर्स, याला क्लिक करायचं आणि जोडा. तेरा विद्यार्थी आपण निवडलो. तुम्ही बघू शकता की हे जे विद्यार्थी आहेत आपोआप मी तयार केलेल्या, आपण या ठिकाणी क्लास सेवन बेसिक कोर्स तयार केले, तेरा विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आता इथपर्यंत सगळ्यांनी केलंय, पण इथून पुढची गोष्ट फार महत्वाची आहे. त्यामध्ये मास्टरी ध्येय द्या. ते कशाचा अभ्यास करू शकतात, आपल्याला काय अपेक्षित आहे. मला असं वाटतं की इयत्ता पाचवीचा ब्रिज कोर्स त्यांना आला पाहिजे. कोर्स मास्टरीमध्ये युनिट मास्टरी द्यायचं आहे आपल्याला, आणि त्यामध्ये मला वाटतं की भौमितिक भौतिक आकृती त्यांना जमतात, पण अं, या ठिकाणी काही जणांना अंक वाचणे जमत नाही. मग तेवढं अंक वाचणे क्लिक करून तर कधीपर्यंत त्यांना पूर्ण करणं अपेक्षित आहे अंक वाचन, तर मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ऑक्टोबरमध्ये मी आता रविवार सोमवारी विद्यार्थ्याने ते पूर्ण करावं असं मला वाटतं आणि त्यांच्यासाठी मी हे ध्येय देऊन टाकलेलं आहे. आणि दिल्यानंतर तुम्ही बघताय की तेरा विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थ्यांनी किती पूर्ण केलं हे सगळं दिसतं. मग ते जेव्हा पूर्ण करतील प्रत्येक विद्यार्थी इथं ट्रॅक होतो.
त्यांची प्रोग्रेस किती आहे, हे सर्व गोष्टी आपल्याला घर बसल्या माहिती मिळू शकतं आणि या पद्धतीने आपलं काम करता येईल. आता आपण यामध्ये एका विद्यार्थ्याची प्रगती एका विद्यार्थ्याला तुम्ही बघू शकता या ठिकाणी दिसते आहे मित्रांनो की आपण इयत्ता सहावीसाठी कोर्स दिला होता, सहाव्या वर्गासाठी आपण अभ्यास दिला होता, तर तो अभ्यास साप्ताहिक अभ्यास दिलेला आहे. तर असाइनमेंटमध्ये प्रोग्रेस ट्रॅकमध्ये तुम्ही बघू शकता की हे अशा पद्धतीचे रिंग्स येतात. जेव्हा आपला वर्ग पूर्ण होईल तेव्हा आपण लेवल तपासू, त्या लेवलवर आपले विद्यार्थी चोवीस लेवल पर्यंत पूर्ण वर्ग झाल्यावर आपल्याला ते लेवल मिळतात, ती सुद्धा पुढची गोष्ट आहे आणि कामाची सुद्धा आहे. तर यामध्ये प्रगती बघा, आपल्या माझ्या विद्यार्थ्यांना सहावी विज्ञानसाठी मी पोषण आणि आहार या पाठावर आधारित मी अभ्यास दिला होता, मास्टरी दिली होती, मास्टरी ध्येय दिलं होतं. मग ते किती विद्यार्थ्यांनी पूर्ण केलं त्याची आपल्याला माहिती घेता येते. आता माझे विद्यार्थी युजर I D password आपण सगळ्यांनी बनवलेलंच आहे आणि ते जे बनवलेलं आहे त्यामध्ये आपण इथं बघूया. बघा की इथं विद्यार्थी दिसते आहे सहावी विज्ञान आणि चोवीस विद्यार्थ्यांचे नाव आपल्याला दिसतात. त्यामध्ये आता पहिली विद्यार्थिनी आहे, त्याचं नाव मी कॉपी करून घेतो. युजर नेम इथं आहे, युजर नेम मी कॉपी करतो आणि नवीन यामध्ये पुन्हा M R dot Khan Khan academy यावर लॉग इन करतो आणि त्या विद्यार्थ्याला युजर I D आणि पासवर्ड दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी काय केलं, त्याची प्रोग्रेस काय आहे ते आपण बघू या ठिकाणी. बघा, आता एका विद्यार्थ्याचं इथं बघितलंय आपण, थोडंसं लेंदी जरी होत असले तरी आपल्या सगळ्यांना लक्षात यावं म्हणून हा माझा प्रयत्न आहे. विद्यार्थी निवडलं आणि विद्यार्थी निवडल्यानंतर आपल्याला म्हणजे लॉग इन करायचं आहे. लॉग इन मध्ये विद्यार्थ्याचं युजर नेम टाकलं आणि या ठिकाणी आपल्याला त्याचा पासवर्ड टाकायचा.
बघा, विद्यार्थ्याचं लॉग इन झालेलं आहे, इथं दिसतं तुम्हाला. आणि इथं मास्टरी ध्येय दिसते आहे. तर आपण त्यांना मास्टरी ध्येय दिलं होतं की सहावीचं उजळणी आपण दिलं होतं, सुरू करा. मग या पद्धतीने विद्यार्थी ते व्हिडिओ बघतील. हे बघा, व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ वरील प्रश्न सोडवतील.
या व्हिडिओ.
मग त्यामध्ये त्यांना मास्टरीमध्ये प्रवीण आहेत, परिचित आहेत, प्रयत्न केला आहे, सुरुवात केला नाही, काय केलं या संदर्भात सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. आणि इथं बघू शकता की चेक मार्कवर चेक मार्क सुद्धा करता येते, त्यांनी काय काय केलं, लेवल कुठपर्यंत त्यांचा आला, त्यांनी अभ्यास कसं सोडवला, कुठले कुठले विषय त्यांनी आपण दिलेले मास्टरी ध्येय सोडवलेत का, याची सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. आता इथं तुम्ही बघा की माझे साहित्यमध्ये कोर्सेस आहे, मागील आहे, सक्रिय आहे, कुठला अभ्यास आपण त्यांना दिलाय या संदर्भात सगळ्या गोष्टी आपल्याला इथे दिसतात. सहावीचं गणितच दिलंय मी, गणिताविषयीचीच माहिती यामध्ये येईल. विज्ञानच्या पाठामध्ये विज्ञानची माहिती येईल. इथं बघा सहावी सायन्स आहे, सायन्समध्ये सुद्धा पोषण आहार हा पाठ आपण दिला होता, आता आपण बघितला. मग विद्यार्थी या ठिकाणी सुरू करा मध्ये जाऊन सर्व गोष्टी यामध्ये सोडू शकतात. अशा पद्धतीचा हा सोपा इंटरफेस आहे आणि आपल्याला विद्यार्थ्यांनी किती अभ्यास केलाय ते सर्व ट्रॅक करण्यासाठी सुद्धा सोपं जाणार आहे मित्रांनो. इथं बघा, शिक्षक डॅशबोर्डमध्ये विद्यार्थ्यांनी कोण किती प्रगती केली, कोणते विद्यार्थी अभ्यास करत आहे किंवा कोणाला अडचण येते आहे आणि एकूण पूर्ण विद्यार्थी आपल्या या ठिकाणी दिसत आहे. तर ह्या सर्व विद्यार्थ्यांशी निगडीत आपल्याला सर्व कामं करून घेता येतील, एकत्रित सूचना देता येतील. खान मिगो टूल्स अतिशय सुंदर आहे, यावर सुद्धा डीप व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, पण टप्प्याटप्प्याने आपण बनवूया. मित्रांनो, फ्री रिसोर्स मध्ये या सर्व गोष्टी मिळत आहेत, तर आपल्याला निश्चित त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. निश्चित आपल्या सर्वांना हे सर्व आवडलं असेल. काही सूचना असतील तर त्यांचे स्वागत. आणि मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आपल्या वेळातून वेळ दिलात आणि व्हिडिओ बघितलात, काही नवीन वाटलं तर आवर्जून सुचवा, काही बदल असतील तेही सुचवा. धन्यवाद. या ठिकाणी थांबूया.